दोन मध्यम आकाराची बटाटी उकडून घेतलेले आहेत. ह्याच्यावरची सालं काढून बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे अशा बारीक खिसणीने. ओलं खोबरं खाऊन इथं एक वाटी भरून घेतलंय. खोवलेलं जरी असलं तरी सुद्धा मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहोत, पण पाणी किंवा दूध वापरायचं नाही. तर आता समप्रमाणात इथं घेतलंय एक वाटी बटाट्याचा खीस, एक वाटी ओलं खोबरं, एक वाटी साखर. तिला गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅन गरम झाला की ओलं खोबरं घालून सुकच भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये ओलसरपणा असतो तो कमी होईपर्यंत. नंतर एक चमचा तुपामध्ये सुद्धा हे खोबरं भाजून घ्यायचं. बटाट्याचा खीस घालून दोन्हीचा छान असा एकजीव करून घ्यायचा. मग आपण घेतलेली साखर घालून छान असं मिसळून घेणार आहोत. गॅस हा मध्यम तो कमीच ठेवायचा, कारण आपण ह्याच्यामध्ये उकडलेला बटाटा घातला तो तळाला चिटकून ह्याचा रंग बदलू शकेल, म्हणून गॅस बारीक. साखर घातल्यानंतर हे मिश्रण असं ओलसर होतं, मगच ह्याच्यामध्ये दूध पावडर घालायचे, म्हणजे ह्याच्या गुठळ्या होत नाहीत.
ठेवायचा.
ह्यांचा छान एक गोळा होईपर्यंत असं आपल्याला परतत राहायचं बारीक गॅसवरती. शेवटी वेलची आणि जायफळची पूड घालून मिसळून इथे गॅस बंद करून घ्यायचा. खाली एका ताटाला तूप लावून घ्यायचं. केलेलं मिश्रण ह्याच्यामध्ये थापून ना चौकोनी आकार दिला. काय वरून आवडीनुसार ड्रायफ्रूट घालून थोडंसं दाबून घ्यायचं. थंड झाल्यानंतर आवडीनुसार वड्या पाडायच्या. बघा तोंडात टाकताय विरघळणारी बटाट्याची बर्फी इथं आपली तयार झाली.